जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आणि जर आजच्या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर तुम्ही Exam Jagar या टेलिग्राम चॅनलवरून ती डाउनलोड करू शकता. या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पण ही पी डी एफ कधी उपलब्ध होईल तर ही पी डी एफ संध्याकाळी सहा वाजल्यापासून उपलब्ध होईल. ठीक आहे, आजच्या सत्राला आपण सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, संयुक्त प्रादेशिक क्षेत्रीय राजभाषा परिषदेचं आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येत आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन म्हणजेच त्रिपुरा या राज्यात या संयुक्त प्रादेशिक क्षेत्रीय राजभाषा परिषदेचं आयोजन करण्यात येत आहे. त्रिपुराची राजधानी आगरतळा येथे ही परिषद पार पडेल व या परिषदेचं अध्यक्षस्थान कोण भूषवतील तर केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा हे या परिषदेचं अध्यक्षस्थान भूषवतील. त्यांच्याच हस्ते या परिषदेचं उद्घाटन होणार आहे. आणि मित्रांनो, त्रिपुरामध्ये ही परिषद पहिल्यांदाच आयोजित होत आहे. हे देशाच्या पूर्व, ईशान्य आणि उत्तरेकडील प्रदेशांचे संयुक्त प्रादेशिक अधिकृत भाषा संमेलन असेल व या परिषदेत पश्चिम बंगाल, ओडिशा, आसाम, उत्तर प्रदेशसह सुमारे वीस राज्यांचे प्रतिनिधी सहभागी होतील. Next question, U L P I N म्हणजेच आधार फॉर लँड लागू करणारे एकोणतीसावे राज्य अथवा केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार म्हणजेच दिल्ली हे आता U L P I N लागू करणारे भारतातील एकोणतीसावं प्रदेश ठरला आहे. हे U L P I N म्हणजे काय तर unique land parcel identification number असे याचे पूर्ण स्वरूप असून याला भू आधार म्हणजेच आधार फॉर लँड या नावाने देखील ओळखलं जातं. व यात काय केलं जातं तर प्रत्येक जमिनीच्या तुकड्यास आधारसारखाच चौदा अंकी क्रमांक दिला जातो. लक्षात ठेवा, महत्त्वाचा पॉईंट आहे U L P I N ज्याला आधार फॉर लँड म्हणून ओळखलं जातं, यात प्रत्येक जमिनीच्या तुकड्यास चौदा अंकी स्वतःचा क्रमांक दिला जातो. बरं, या यू एल पी I एनची सुरुवात कधी करण्यात आली तर Digital India Land Records Modernisation Programme अंतर्गत दोन हजार एकवीसमध्ये या यू एल पी I एनची सुरुवात करण्यात आली. आता हा प्रश्न पहा, भारतातील पहिली सरकार समर्थित National Biobank for Lysosomal Storage Disorder कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? तर भारतातील अशा प्रकारची बायोबँक गुजरात या राज्यात सुरू करण्यात आली. बायोबँक म्हणजे काय असतं तर यात रक्त, ऊती किंवा डी एन ए सारखे जैविक नमुने गोळा केले जातात व या गुजरातमधील बायोबँकमध्ये लायसोसोमल स्टोरेज डिसऑर्डरने ग्रसित रुग्णांच्या रक्ताचे नमुने ठेवण्यात येत आहे. याचा उद्देश काय तर या आजाराचा अभ्यास करणे व याच्या निदानासाठी नवीन उपचार पद्धती निर्माण करण्यासाठी याचा उपयोग होणार आहे.
हे लायसोसोमल स्टोरेज डिसऑर्डर काय आहे? तर हा लायसोसोमल प्रथिनांना एन्कोड करणाऱ्या जनुकामधील दोषामुळे उद्भवणाऱ्या चयापचय रोगांचा एक समूह आहे. या आजारात शरीराच्या पेशींमध्ये विषारी पदार्थ जमा होतात. सध्या तरी या आजारावर कोणताही इलाज उपलब्ध नाही. मित्रांनो, येथे गुजरातचा उल्लेख आलाच आहे, तर गुजरातशी संबंधित या चालू घडामोडी सुद्धा लक्षात ठेवा. गुजरातमधील छारीदांड हे भारतातील सत्त्याण्णवाव्या क्रमांकाचं रामसर स्थळ ठरलं आहे व डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भारताच्या अक्षय ऊर्जा क्षमतेत सर्वाधिक योगदान देणारं राज्य हे गुजरात ठरलं व देशातील पहिली एल एन जी डिझेल दुहेरी इंधनावर चालणारी डेमू ट्रेन ही गुजरातमधील अहमदाबादमध्ये सुरू करण्यात आली व भारतातील पहिली सहकार आधारित टॅक्सी सेवा भारत टॅक्सीसुद्धा गुजरातमध्ये प्राथमिक टप्प्यात राबवण्यात येत आहे. पुढील प्रश्न, जगातील सर्वात मोठे पारद शिवलिंग कोठे स्थापन करण्यात आले? तर आता जगातील सर्वात मोठं पारद शिवलिंग हे हरिद्वारमध्ये स्थापन करण्यात आलं. या पारद शिवलिंगाने त्याच्या आकार आणि वजनासाठी इंडिया वर्ल्ड रेकॉर्ड आणि आशिया वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा सन्मान मिळवला आहे. या शिवलिंगाचं वजन किती? तर पाच हजार दोनशे दहा किलोग्राम इतके याचं वजन आहे. व हे शिवलिंग हरिद्वार दिल्ली राष्ट्रीय महामार्गावरील शिर्डी बाबा साई मंदिरात स्थापन करण्यात आले. या शिवलिंगाची निर्मिती पुण्यातील रहिवासी असलेल्या हिलिंग गुरु रघुनाथ गुरुजी यांनी अनेक वर्षाच्या तपश्चर्येनंतर केली आहे. Next question, C E O of the year पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? कोणता पुरस्कार आहे? तर C E O of the year व या पुरस्काराने समीर कनोडिया यांना सन्मानित करण्यात आला आहे. मागच्या वर्षी सुद्धा त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं व सलग दुसऱ्या वर्षी त्यांना हा पुरस्कार मिळाला आहे. समीर कनोडिया हे ल्युमिना डेटामॅटिक्सचे व्यवस्थापकीय संचालक आणि सीईओ आहेत. याबरोबरच ते टी एन क्यू टेकचे उपाध्यक्ष देखील आहेत. हा पुरस्कार business leader of the year या कार्यक्रमात दिला जातो. याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण पुरस्कार देण्यात आले, ते एकदा रिवाईज करून घेऊया. पहिला रामतीर्थ गोदा प्राच्यविद्या प्रकाश राष्ट्रीय पुरस्कार राजेश्वर शास्त्री जोशी यांना देण्यात आला. दोन हजार सव्वीसच्या ग्रॅमी पुरस्कारात अल्बम ऑफ the इयरचा किताब बॅड मनी, भूविज्ञानाचे नोबेल म्हणून ओळखला जाणारा प्रतिष्ठित क्रॅफर्ड पुरस्कार वीरभद्रन रामनाथन, गोदावरी गौरव पुरस्कारातील अभिनय आणि पर्यावरण क्षेत्रातील सन्मान सयाजी शिंदे, अखिल भारतीय भरतमुनी सन्मान प्रभा यादव व चिंतामणी हसबनीस यांना, वर्षातील सर्वात स्वच्छ बंदराचा पुरस्कार पॅरादीप बंदराला, दोन हजार सव्वीसच्या जागतिक शिक्षक पुरस्काराने रुबल नागी यांना सन्मानित करण्यात आलं. तर वर्षातील सर्वोत्तम विमानतळाचा पुरस्कार दिल्ली विमानतळाने पटकावला. Next question, पंतप्रधान मोदी यांनी विमान वाहतूक आणि संरक्षण क्षेत्रातील कौशल्य विकासासाठी कोणत्या राज्यात राष्ट्रीय उत्कृष्टता केंद्र स्थापन करण्याची घोषणा केली? तर पंतप्रधान मोदी यांनी हे राष्ट्रीय उत्कृष्टता केंद्र उत्तर प्रदेश या राज्यात स्थापन करण्याची घोषणा केली. उत्तर प्रदेशमध्ये कुठे? तर उत्तर प्रदेशमधील कानपूर येथे हे राष्ट्रीय उत्कृष्टता केंद्र स्थापन करण्यात येईल. हे केंद्र स्थापन करण्यामागचं उद्दिष्ट काय आहे? तर भारताचे विमान वाहतूक आणि संरक्षण क्षेत्र जागतिक मानकाशी जुळवून घेऊ शकेल यासाठी उद्योगाच्या गरजांनुसार प्रगत तंत्रज्ञान आणि प्रशिक्षण प्रदान करणे हे या केंद्राचं उद्दिष्ट आहे. हा प्रश्न पहा, बायोएशिया दोन हजार सव्वीसच्या तेवीसव्या आवृत्तीचं आयोजन कोठे करण्यात आले? तर या बायोएशियाच्या तेवीसव्या आवृत्तीचं आयोजन हैदराबादमध्ये करण्यात आलं. हैदराबादमध्ये याचं उद्घाटन तेलंगणाचे मुख्यमंत्री ए रेवंत रेड्डी यांच्या हस्ते करण्यात आलं व हा कार्यक्रम सतरा व अठरा फेब्रुवारी असा दोन दिवस चालला. या बायोएशियाची थीम काय होती? तर Tech Bio Unshield A I Automation and Biology Revolution अशी या कार्यक्रमाची थीम होती. पुढील प्रश्न, जागतिक भूक निवारणासाठी दोन लाख मेट्रिक टन तांदूळ पुरवण्याचा करार भारताने कोणाबरोबर केला? तर हा जो करार आहे हा भारताने डब्ल्यू एफ पी बरोबर केला. डब्ल्यू एफ पी म्हणजे काय? तर वर्ल्ड फूड प्रोग्राम असं याचं पूर्ण स्वरूप असून जागतिक अन्न सुरक्षतेला तोंड देण्यासाठी भारताने या डब्ल्यू एफ पी बरोबर पाच वर्षाचा करार केला आहे, ज्या अंतर्गत भारत संकटग्रस्त आणि संघर्षग्रस्त भागात मानवतावादी मदतीसाठी नियमितपणे तांदूळ पुरवेल. या वर्ल्ड फूड प्रोग्रामविषयी सांगायचे झालं तर याची स्थापना एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्टमध्ये करण्यात आली. याचं मुख्यालय कुठे आहे? तर इटलीमधील रोम येथे याचं मुख्यालय आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन आहे हा दरवर्षी एकवीस फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. हा दिवस पहिल्यांदा कधी साजरा करण्यात आला? तर दोन हजार साली हा दिवस पहिल्यांदा साजरा करण्यात आला. मित्रांनो, दोन हजार बावीस ते दोन हजार बत्तीस हे दशक संयुक्त राष्ट्राकडून देशी भाषांचे आंतरराष्ट्रीय दशक म्हणून घोषित करण्यात आला आहे. यंदाच्या या दिनाची थीम काय आहे? तर Youth Voices on Multilingual Education अशी या वेळेसच्या दिनाची थीम आहे. मित्रांनो, या आधीच्या सत्रात तुमच्यासाठीचा प्रश्न होता, दोन हजार पंचवीसच्या B B C Indian Sportswoman of the Year या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन म्हणजे स्मृती मानधना यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. स्मृती मानधना यांच्याबरोबर दिव्या देशमुख यांना उदयोन्मुख खेळाडू या पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या कलमाअंतर्गत मासिक पाळीचे आरोग्य हा मूलभूत अधिकार म्हणून घोषित केला? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.